हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं आमच्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवनवीन व्हिडिओ असतील, त्यासोबतच आमचे फॅमिली ब्लॉग्स असतील, आणखीन आमचे जे नवीन गाण्याचे जे व्हिडिओ असतात ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये भेट घेणार आहोत. आजचा छानसा व्हिडिओ म्हणजे कशाचा आहे माहिती आहे का? तर आजच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण अशा गमतीशीर आणि मनोरंजनात्मक आणि त्यासोबतच त्या व्हिडिओमधून आपल्याला काहीतरी बोध मिळेल या उद्देशाने आपण हा व्हिडिओ केलेला आहे. आणि आमचे जे अगोदरचे जे कोणतेही व्हिडिओ असतात त्या प्रत्येक व्हिडिओमधून काही ना काही बोध मिळत असतो. त्यासाठी आमचे जे व्हिडिओ असतात त्या व्हिडिओमधून काहीतरी काहीतरी बोध मिळत असतो. त्यासाठी आम्ही आमचे जे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ आम्ही बनवत असतो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे आमचे जे व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर आमच्या व्हिडिओमधून काहीतरी तुम्ही बोध घ्या आणि काहीतरी सीख घ्या, त्यावरून तुमच्या जीवनामध्ये त्यासोबत तुमच्या आयुष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. तसाच आजचा छानसा व्हिडिओ आम्ही आज बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये फक्त निसर्गाची माहिती आणि त्यासोबतच जे संसार असतंय त्या संसारामध्ये अनेक व्यक्ती काबड कष्ट करत असतात आणि त्यासोबतच प्रत्येकजण आपल्या संसाराचा गाडा सुखात चालावा त्यासाठी सर्वजण कष्ट करत असतात, काबाड कष्ट करत असतात. त्यासोबतच जे संसारामध्ये जे कमी पडत असते त्यावेळेस देवाला आठवतात आणि देवच त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतो. त्यावरून आपण एक निसर्गाबद्दलचा आणि त्यासोबतच त्या गाण्यामध्ये संसार आणि निसर्ग या दोन्ही गोष्टींचा आपण उल्लेख केलेला आहे आणि त्यामधून तुमच्या जीवनामध्ये आणि त्यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये कशाप्रकारे आपण आनंदी राहू शकतो आणि त्यासोबतच प्रत्येकजण आपल्या गावासंबंधी कसे प्रेम व्यक्त करू शकतो हे सर्व आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण जेव्हा संसारामध्ये आपला संसार प्रपंच करत असतो तेव्हा आपण या देवाकडे सुद्धा दुर्लक्ष करत असतो, परंतु हे जे देव असतात हे देव आपल्या पाठीमागं सतत राहतात. त्यासाठी या सर्वावर आधारित हे नवीन गीत आहे. त्यासाठी आमचं गीत तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण आपल्या नवीन गाण्याला सुरुवात करूयात.
दळण मी ग दळीते, पीठ भरीते डेऱ्यात डेऱ्यात, आली लक्ष्मी घरात, आली लक्ष्मी घरात. पड पड रे पावसा, पड पड रे पावसा, पावसा. माझं माहेर दरोनी, माझं माहेर दरोनी. कुणबी आले तर पिरोनी. पड पड रे पावसा, माझं माहेर धरणी धरणी. कुणबी आले तर पेरोनी, कुणबी आले तर पेरोनी. पड पड रे पावसा, पड पड रे पावसा. गरजू गरजू मेघ राजा राजा, धरणी मणिपती माझा, धरणी मणिपती माझा. बंधुराज साचा माझा, वाटवरी हार भरा, वाटवरी हार भरा. हुळा देतो मूठ मूठ, देतो मूठ मूठ मूठ. बंधुराज साच माझ्या, मन हाय किती मोठ, मन हाय किती मोठ मोठ, मन हाय किती मोठ. दळणाग कांडनान, दळणाग कांडनान. शिनल्या ग माझ्या भाया भाया, कवाय चाल बंधुराया, कवाय चाल बंधुराया. दळणाग कांडनान, शिनल्या ग माझ्या भाया, शिनल्या ग माझ्या भाया भाया. कवाय चाल बंधुराया, कवाय चाल बंधुराया. माझा शिन उतराया राया, माझा शिन उतराया. सोयाबीन ग काढोनी. <laughs>